राष्ट्र सेविका समिती हादगाव तर्फे हळदी कुंकू समारंभ संपन्न. मकर संक्रांतीनंतर महिलांसाठी महत्त्वाचा उत्सव म्हणजे हळदी कुंकू हा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमासाठी महिला एकत्र येऊन एकमेकीकडे हळदी कुंकासाठी जात असतात. तसेच राष्ट्र सेविका समिती हादगाव तर्फे सर्व समाजातील महिलांना एकत्र करून सार्वजनिक हळदी कुंकाचा कार्यक्रम हादगाव शहरात दि. 25 जानेवारी 2025 रोजी द्रोणगिरी नगर येथील हनुमान मंदिरामध्ये पार पडला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी वर्षानिमित्त खूप छान प्रतिमा, तसेच अहिल्याबाई होळकर यांनी जीर्णोद्धार केलेले मंदिर व त्याची पूर्ण माहिती, तसेच भारत मातेचे पूजन कार्यक्रमानिमित्त जनजागृती केली. या कार्यक्रमाला आलेल्या महिलांनी तो पूर्ण देखावा पाहून सर्वत्र या हळदी कुंकाची चर्चा सुरू आहे. या हळदी कुंकासाठी हादगाव शहरातील 1312 महिलांनी येऊन हळदी कुंकाचा कार्यक्रमाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व महिलांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल राष्ट्रसेविका समिती हादगाव तर्फे सर्वांचे आभार मानले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी भगवान कदम, हदगाव, नांदेड.